ह्या पेऱ्यामध्ये आहे ना मोठी मोठी जिताडी लागलेत, भरपूर मोठी मोठी जिताडी लागलेत, कमसे कम तीन चार किलोची जिताडी आहेत. तुम्हाला दाखवतो थांबा.
आणि दादाच्या हातात आहे त्याची साईज बघा, साईज बघा, खतरनाक कडक काम पच्चीस.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आजची व्हिडिओ एकदम खतरनाक होणार आहे, कारण आपण आलोय माहिती आहे कुठे, उरणमध्ये. आणि उरणमध्ये आहे ना म्हणजे रापण म्हणजे पेरा लावून आहे ना मित्रांनो, इकडं तळ्यामध्ये आहे ना पेरा लावून मासेमारी करणार आहोत. तर बघूया किती मासे भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला सुरुवात करूया.
आणि इकडे पेरा पेरा ओढण्याची आहे ना सुरुवात झाली. आणि हा पेरा आहे ना आपल्याला काठीला ओढून घ्यायचा आहे पूर्ण सगळ्या साईडून. आणि जसे जसे ओढत येऊ ना तसं तसं मच्छी त्या जाल्यामध्ये फसत येईल आणि आपल्याला पकडायला भेटेल एकदा. बघा आता बघा थोड्या वेळात आहे ना उड्या वगैरे मारायची सुरुवात होईल मच्छीची. बघा साईज बघा, एक एक साईज, बाप रे खतरनाक साईज. आणि ह्याच्यामध्ये भरपूरच अडकलेत बघा. ते बघा उड्या बघा मारतायत, बाप रे. आणि एका एक साईज बघा खतरनाक आहे एकदम, आई शप्पथ. आणि खतरनाक साईज आहे बघा एकदम. ते बघा ते बघा धमाल आहे एकदम. आज भरपूर मासे आहेत त्याच्यामध्ये. हे बघा भरपूर मोठे मोठे साईजचे आहेत ते बघा. मित्रांनो आहे ना हे रापण म्हणजे पेरा लावून आहे ना ही मासे इकडे पकडण्याची भरपूर मजा असते मित्रांनो. दरवर्षी आहे ना अशीच ही एन्जॉय असते पूर्ण. हे बघा आणि माशांची साईज बघा एक कसली खतरनाक आहे. आपल्या इकडे मित्रांनो आपल्या चॅनलवरती एवढे मासे आहेत ना पहिल्यांदाच आपण बघतोय आपल्या चॅनलवरती मित्रांनो, पहिल्यांदाच एवढे साईजचे मासे बघतोय बघा. सग सगळे बघा इकडे कटले कटले बघा कसले हे बघा. हा खतरनाक काम पच्चीस. त्याच्यामध्ये तर पूर्ण भरलाय पिंजरा, बापरे सगळे कटले आहेत. आणि मधीच आहे ना त्याच्यामध्ये हे पण आहेत आपले जिताडे वगैरे पण भरपूर आहेत. जिताड वगैरे मोठ्या मोठ्या साईजचे आपल्याला पुढे बघायला भेटतील ते, कारण पुढच्या टा पुढे पुढे आपण असे टाकत तर तिकडे आपल्याला बघायला भेटतील. ते बघा साईज बघा याची, ते बघा बापरे खजिनाच आहे इकडे. इथे ह्याच्यामध्ये ह्या साईडला तर भरपूर अडकलेत. आणि बघा मोठे मोठे साईज आहेत एकदम, कटले आहेत ते सर्व.
हा बघा इकडे एक साईज अडकली. बघा आता पाण्यामध्ये आहे ना, पाण्यामध्ये मुरून काढला बघा तो बघा मासा, तो बघा पाण्यामध्ये मुरून पण काढला एक. हे अशी पूर्ण आहे ना जाळी इकडे पॅक करायची, म्हणजे जमिनीला लावून ठेवलेली, जेणेकरून मासे उड्या नाही मारायला पाहिजे इकडून तिकडून, त्यासाठी अशी खुटी लावून ठेवलेली. बघा केवढे केवढे मोठे मोठे साईजचे मासे आहेत, बापरे. आणि तल्यामध्ये मच्छी बघा, म्हणजे खजिना आहे पूर्ण. आणि पूर्ण आहे ना जाला पूर्ण भरलाय जाला मच्छीने, पूर्ण जाला भरलाय. पिंजऱ्यामध्ये तर भरपूर आहेत, तुम्हाला बघायला भेटेल. थांबा आता पिंजऱ्यामध्ये भरपूर आहेत, हे बघा, हे बघा किती आहेत, पूर्ण पॅक झालाय पिंजरा पूर्ण.
साईज कसले रे.
हम्म
कासं उत्तम झालं खाईल. ए दोन दे मयूर, दोन. ए तो बघ कासं. नको फेकू नको. उलटा सरळ दाखव तिला.
आणि गणेशदा तिकडे तांबीची वाटा बघते, तांबी तांबी एक पण नाही याच्यामध्ये भेटले त्याला. गणेशाला तांबी पाहिजे होत्या, सगळ्यात नाही ते कटले जिताडे हे ते आहे, सर्व मच्छी मिक्स आहे.
ते व्हिडिओ काढापुरती बाहेर दाखवू शकतो, पण लय चिखलात जायला लागतं मला. दाखवते ना मोठी तुला, मोठी दाखवते. ही बघ, ए ही बघ.
आणि ही सगळी काढताना मच्छी ती सगळी लिलाव आहे, म्हणजे इकडे सगळी माणसं जमलेत ही मच्छी घ्यायला, आणि किलोवरती घेतात सगळी. काहीतरी जिताडा वगैरे भेटला तर चारशे रुपये असे, चारशे तीनशे असा किलो आहे काहीतरी मच्छीचा. बघूया बघा किती भरली बघा प-, पिशवी बाकी भरली पूर्ण.
ह्या पेऱ्यामध्ये आहे ना मोठी मोठी जिताडी लागले, भरपूर मोठी मोठी जिताडी लागलेत, कमसे कम तीन चार किलोची जिताडी आहेत. तुम्हाला दाखवत होता बाहेर.
आणि साईज बघा, साईज माशाची साईज दाव दाखव, हे बघा साईज बघा खतरनाक, कमसे कम चार किलोचा तरी असेल. तर आणि अजून पकडतायत खाली. आणि हे बघा ह्याची पण आहे ना, ह्या, ह्याची पण काहीतरी तीन साडेतीन किलो काहीतरी, अं, वजन आहे ह्याचा. हा बघा केवढा मोठा आहे जिताडा, बारा मुंडी.
आणि इकडे आहे ना बघ, इथं लिलाव होतोय, म्हणजे सगळी आहेत ना ज्या- ज्यांना पाहिजे तशी मच्छी उचलून घेतात किलोवरती. हे बघा, किलोवरती काहीतरी विक- विकत घेतात इकडं. हे बघा, भरपूर म्हणजे भरपूर इकडे पाहिजे पब्लिक एकदम खुश, एवढी मच्छी आहे.
आणि इकडे चाललाय लिलाव, म्हणजे इकडे आहे ना विक अं, इकडे आहे ना मासे विकतायत. कारण आपली अं, आज आहे ना ही म्हणजे रापणची म्हणजे पेऱ्याची व्हिडिओ मित्रांनो मस्तपैकी बघायला भेटली. तर कशी वाटली कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.